सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या सात डिसेंबर दोन हजार पंचवीस रविवार दिवशी या वर्षाची शेवटची संकष्ट चतुर्थी आलेली आहे. पुढील वर्ष आपल्याला सुख समृद्धीचं, आरोग्याचं, ऐश्वर्याचं, भरभराटीचं यावं. मुलाबाळांना, लेकरांना आपल्या शिक्षण असो, नोकरी असो, भरभरून प्रगती मिळावी. गणपती बाप्पांचा अखंड कृपा आशीर्वाद मिळावा. घरात शुभ मंगल कार्य घडून यावी. प्रत्येक इच्छा गणपती बाप्पांच्या आशीर्वादाने आपली पूर्ण व्हावी. आपले सर्व संकट, विघ्न, चिंता सर्व गणपती बाप्पांनी दूर कराव्या आणि बाप्पांची अखंड कृपा आपल्याला मिळावी म्हणून उद्या सर्वांनी सेवा उपाय जरूर करायचे आहे. घरात सुद्धा सेवा करा, मंदिरात जाऊन सुद्धा. तर आजच्या व्हिडिओमधून मी तुम्हाला असे उपाय आणि सेवा सांगणार आहे. गणपती बाप्पांची खूप खूप कृपा आपल्यावर होणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल कृपया आपल्या चॅनलला नक्की सर्वांनी सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये ओम गण गणपते नमः जरूर लिहा, नाहीतर लिहा सर्वांनी श्री स्वामी समर्थ. तर उद्या संकष्ट चतुर्थीला सर्वांनी लवकर उठायचं आहे. आंघोळीचा एक उपाय जरूर करा. आंघोळीच्या पाण्यात किमान पाच पाच दुर्वा दुर्वा मिळून जातील तुम्हाला. कुठं असतील तुमच्या घराजवळ गवत वगैरे उगलेलं, छान अशा हिरवागार दुर्वा तोडून आणायच्या आहे. नियम नाही संकष्ट चतुर्थीला दुर्वा तोडू नये असा कुठलाही नियम नाही. छान अशा दुर्वा तोडून आणा किंवा फुलवाल्या दादांकडून विकत आणा. प्रत्येकाने आंघोळीच्या पाण्यात वेगवेगळा उपाय करायचा आहे. प्रत्येकाचे ग्रहमान हे वेगवेगळे असतात. एकाने ते पाणी घेतलं दुसऱ्याने घेऊ नका. प्रत्येकाने वेगवेगळा करा. लहान लेकरापासून मोठ्यांपर्यंत दुर्वा स्वच्छ धुवून घ्या आणि मग आंघोळीच्या पाण्यात टाकायचा आहे. ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः. गणपती बाप्पांचा मंत्र जपा आणि आंघोळीच्या पाण्यात किमान पाच दुर्वा टाका. शारीरिक, मानसिक, आर्थिक त्रास असतील संपूर्ण नष्ट होईल. बाप्पांची भरभरून कृपा प्राप्त होणारा उद्याचा दिवस आहे. पुढील वर्ष सोन्यासारखं हवं असेल तर आंघोळीच्या पाण्यात जरूर दुर्वा टाकायच्या आहे. आंघोळीनंतर गणपती बाप्पांची मूर्ती प्रत्येकाच्या घरात, देवघरात गणपती बाप्पांची मूर्ती आहेच. तर गणपती बाप्पांची मूर्ती छान अशी तामणात घ्यायची आहे. दुधाने किंवा पंचामृत तयार करा. दोन केशरचे धागे, केशर जर असेल तर दोन केशरचे धागे दुधात किंवा पाण्यात टाका. नसेल थोडंसं कुंकू पाण्यात टाकायचं आहे. कुंकू मिश्रित पाण्याने गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. किंवा तुम्ही जर नुसता दुधाने पंचामृताने करणार असाल, तुम्ही तुमच्या पद्धतीने जसं दर संकष्ट चतुर्थीला तुम्ही गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक करतात अगदी तशाच पद्धतीने बाप्पांना अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना तुम्हाला अथर्व शीर्ष पाठ असेल तर अथर्व शीर्ष बोलून बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक करा, नाहीतर ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः मंत्र जपा आणि मूर्तीवर स्वच्छ अशा पाण्याने, दुधाने किंवा पंचामृताने, कुंकू मिश्रित पाण्याने, नंतर पुन्हा स्वच्छ पाण्याने छान अशी मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. तांदळाची रास जरूर करा महिलांनो, किंवा तुमच्याकडे हिरव्यागार दुर्वा असतील हिरव्यागार दुर्वांचं आसन करा किंवा तांदळाचं अख्खे तांदूळ घ्या. दुसऱ्या दिवशी सोमवार दिवशी ते तांदूळ बाप्पांची आपण पुन्हा पूजा करूच, तेव्हा ते तांदूळ आपल्या मुख्य तांदळाच्या डब्यात टाका. पुढील वर्षी तुमच्या घरात धनधान्याला, पैशाला कशालाच कमी राहणार नाही. अखंड लक्ष्मी नांदेल. तांदळाचा हा उपाय महिलांनो जरूर करा. तांदळाच्या राशीवर गणपती बाप्पांची स्थापना करा. छान असं ओलं कुंकू हळद करून घ्या किंवा अष्टगंध. बाप्पांना छान असा तिलक करायचा आहे. दुर्वा, गणपती बाप्पांना दुर्वा खूप प्रिय आहे. प्रत्येकाने घरात जेवढे व्यक्ती असेल, चार असो, पाच असो, सहा असो, सात, प्रत्येकाने स्वतःची दुर्वांची जुडी स्वतः बनवा. लहान लेकरांना पण बनवायला लावा, जशा बनवतील तशा, पण बाप्पांना दुर्वा जरूर अर्पण करायच्या आहे. प्रत्येकाने एकवीस एकवीस दुर्वांची जुडी अर्पण करताना ज्या विवाहित महिला आहे, ज्यांचे लग्न झालेले आहे पुरुष दादा, त्यांनी दुर्वांच्या ज जुडीला मागील बाजूस हळदी कुंकू लावायचा आहे. आधी बाप्पांच्या चरणी हळदी कुंकू अर्पण करा, स्वतःच्या कपाळी लावा. दुर्वांच्या जुडीला मागील देठाला हळदी कुंकू लावा. उजव्या हातात दुर्वांची जुडी घ्या. पुढील वर्षी तुमची काय मनोकामना आहे बाप्पांजवळ बोला. दुर्वांची जुडी गणपती बाप्पांच्या चरणी अर्पण करा. ज्यांच्या विवाहात अडीअडचणी येत आहे, त्या मुलगा असो मुलगी असो, त्यांनी दुर्वांची जुडी उजव्या हातात घ्यायची आहे. गणपती बाप्पांच्या चरणी चिमूटभर हळद अर्पण करा. स्वतःच्या कपाळी हळद लावा. चिमूटभर हळद दुर्वांच्या जुडीला मागील देठास मागील देठास हळद लावा. तुमच्या मनातील मनोकामना बोलायची आहे. विवाह इच्छुक मुलगा असो मुलगी असो, लग्नाबद्दल जी इच्छा असेल तुम्ही बोलून घ्यायची आणि गणपतींच्या चरणी, बाप्पांच्या चरणी ती दुर्वांची जुडी अर्पण करून द्यायची आहे. एक का होईना जास्वंदाचं फूल बघा, लाल भडक जास्वंद गणपती बाप्पाला खूप प्रिय आहे. एक का होईना लाल जास्वंद अर्पण करा. त्यावर थोड्याशा अक्षता घ्यायच्या आहे. अख्ख्या अक्षता घ्या. त्या अक्षतांना थोडं हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. उजव्या हातात त्या अक्षता घ्या. महिलांनो, दादांनो, कुणीही सेवा करा. चार पाच दिवस असतील महिलांनो मासिक धर्मातले, त्यावेळेस सेवा करू नका. माझ्या दादांनी जरी सेवा केली तरीही चालेल. थोड्याशा अक्षता घ्या आणि त्या हळदी कुंकू मिश्रित अक्षता गणपती बाप्पांच्या चरणी जे फूल अर्पण केलेलं आहे तुम्ही त्या फुलावर त्या अक्षता अर्पण करून द्यायच्या आहे. सोन्यासारखे दिवस येतील, शुभ मंगल घ घडून येईल तुमच्या घरात, इतका सुंदर अनुभव येईल. म्हणून तुम्ही एक फूल जास्वंदाचं अर्पण करा ग गणपती बाप्पांच्या चरणी. थोड्याशा अक्षता घ्यायच्या आहे, त्याला कोरडंच हळदी कुंकू लावून घ्यायचं आणि मनातली इच्छा बोलून त्यात फुलावर थोड्याशा अक्षता अर्पण करायच्या आहे. सर्वांनी ही सेवा जरूर करा. गणपती बाप्पांना काहीतरी गोडाधोडाचा नैवेद्य, तुम्ही मोदक बनवणार असाल, नाही बनवले तुम्ही संध्याकाळी बनवणार असाल, सकाळी सुद्धा गूळ खोबऱ्याचा एक छोटीशी गुळा खोबऱ्याची सुक्या खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे. त्यात गुळाचा खडा ठेवा आणि एखाद्या वाटीत ठेवून नैवेद्य दाखवायचा आहे. गणपती बाप्पाला तो गुळा गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवा. नैवेद्य दाखवताना त्यावर सुद्धा चार पाच पाच दुर्वा त्या नैवेद्यावर सुद्धा ठेवा. जसा आपण श्रीहरी विष्णूंना नैवेद्य दाखवतो, तुळशी पत्राशिवाय नैवेद्य अर्पण केलेला देव स्वीकारत नाही, तसंच पद्धतीने गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवतात ना, कधी पण गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवताना किमान दोन दुर्वा पाच दुर्वा चांगल्या बघून घ्यायच्या, धुवून घ्या वाटले स्वच्छ आणि त्या नैवेद्यावर ठेवायच्या आणि मग नैवेद्य दाखवा. लगेच तुमचा नैवेद्य गणपती बाप्पा स्वीकारणार आहे आणि सगळं गोड फळ तुमच्या पदरात घालणार आहे. उद्या सकाळीच देवघरात एक अखंड दिवा लावून ठेवायचा आहे. महिलांनो, दिवा भिजणार नाही याची काळजी घ्या. वर्षाची शेवटची चतुर्थी आहे, जेवढी सेवा होईल ना तेवढी नक्की करा. दिवा स्वच्छ धुवून घ्या, पुसून घ्या. तेलाचा असेल दुहेरी वाट टाका, तुपाचा असेल फुलवाट टाका. त्या दिव्यात चिमूटभर हळद टाका, दोन लवंग टाका, एक कापराचा तुकडा, भीमसेन कापूर असेल अतिशय उत्तम. या सर्व वस्तू तुम्हाला दिव्यात टाकायच्या आहे. दिव्यात दिव्याखाली काहीतरी आसन द्या, दिव्याची हळद कुंकू फुलं वाहून पूजा करा आणि तुमची इच्छा बोलून मग गणपती बाप्पांना नमस्कार करून तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. सुंदर अनुभव येतील. त्याचबरोबर गणपतीच्या मंदिरात सुद्धा सहकुटुंब सहपरिवार सर्वांनी जा. सकाळी जा, संध्याकाळी जा, नियम नाही. बरोबर जाताना दुर्वा, जास्वंदाचं फूल, काहीतरी गोडाधोडाचा नैवेद्य किंवा एक नारळ सर्वांनी गणपती बाप्पांच्या चरणी एक श्रीफळ जरूर अर्पण करा. लक्ष्मी नारायणांची भरभरून कृपा आपल्याला मिळणार आहे. गणपती बाप्पा आहे, खाली हात घरी पाठवणार नाही. बरोबर जाताना खाली हात जाऊ नका, तिथून येताना पण भरभरून आशीर्वाद आपण घेऊनच येणार आहोत. म्हणून गणपती बाप्पांच्या प्रिय अशा वस्तू, लाडू घेऊन जा, मोदक घेऊन जा, जो नैवेद्य तुम्हाला दाखवता येईल ना तो घेऊन जा, गूळ खोबरं घेऊन जा, एक नारळ घेऊन जा. छान असं गणपती बाप्पांचं दर्शन करायचं आहे. दुर्वा अर्पण करा, हार अर्पण करा, जास्वंदाची फुलं अर्पण करा, पेढे, मोदक, नैवेद्य दाखवा. ने नैवेद्यावर मी सांगितलं तुम्हाला दुर्वा ठेवूनच नैवेद्य दाखवा.
मंदिरात सुद्धा किमान दोन दुर्वा का होईना नैवेद्यावर ठेवा. आणि जरी घा घाई असेल, तिथं गर्दी असेल, आधीच तयारी करून घ्या. नैवेद्य दाखवणार असाल तुम्ही, त्यावर दोन दुर्वा पाच दुर्वा ठेवा आणि मग मंदिरात नैवेद्य द्या, नमस्कार करा. छान असा एक दिवा तुम्हाला मंदिरात लावता आला तर नक्की लावा. तुपाचा दिवा मंदिरात जर एखादं तुमच्या घराजवळ महिलांनो मंदिर असेल गणपती बाप्पांचं, तर मुलांना शिक्षण, नोकरी सर्व ठिकाणी प्रगती मिळावी. पुढील वर्ष आपल्या लेकरा बाळांना आपल्या कुटुंबासाठी भरभराटीचं, आरोग्याचं, आनंदाचं, ऐश्वर्याचं आणि गणपती बाप्पांच्या कृपेचं जावं असं जर वाटत असेल महिलांनो, तर गणपती मंदिर प्रत्येकाच्या घराजवळ गणपती मंदिर असतंच. देवी मंदिर असेल तिथंसुद्धा गणपती बाप्पांची मूर्ती असेल. बघा मन मंदिर मिळून जाईल. एक छोटीशी मातीची पंती घ्या, फुलवात टाका, गाईचं तूप टाका आणि दिवा गणपती बाप्पांच्या जवळ एखाद्या कोपऱ्याला लावला तुम्ही चालेल, पण बघा एक दिवा गणपती बाप्पांना तुमची इच्छा बोलून एक मंदिरात दिवा लावून तर बघा, खाली हात घरी येणार नाही. मुलांना सोन्याचे दिवस नक्कीच येतील. पुढील वर्ष इतकं सोन्यासारखं जाईल, इतकं आरोग्याचं जाईल आणि गणपती बाप्पांच्या कृपेने सर्व इच्छा पूर्ण होतील. एक दिवा महिलांनो घरात सुद्धा अखंड दिवा लावा, दिव्यात या वस्तू टाका आणि आपण मंदिरात सुद्धा दिवा लावायचा आहे. मंदिरात जर तुम्हाला जागा मिळेल बसायला तर तिथं शांत बसा आणि अथर्व शीर्ष तुम्हाला अकरा वेळा पठण करायचं आहे. मुलांकडून सुद्धा पठण करून घ्या महिलांनो. गणपती बाप्पांची सर्वात प्रभावी सेवा गणपती अथर्व शीर्ष आणि श्री गणपती स्तोत्र मुलांकडून सुद्धा तोडक्या मोडक्या शब्दात का होईना एक वेळा पठण करता मुलं चालेल, हळूहळू शिकून जातील मुलं. ज्या व्यक्तीचं अथर्व शीर्ष आणि गणपती स्तोत्र <coughs> सॉरी गणपती स्तोत्र जर पाठ असेल ना, त्या व्यक्तीवर कुठलं संकट कधीच येऊ शकत नाही. गणपती बाप्पा आहे, विघ्नहर्ता आहे, संकटमोचन आहे. सर्व विघ्न संकट चिंता सर्व वरच्या वर दूर करतात. गणपती बाप्पांची अखंड कृपा आपल्याला मिळते. म्हणून मुलांकडून आणि तुम्ही सुद्धा सर्वांनी गणपती मंदिरात अथर्व शीर्षाची सेवा जरूर करा. गणपती स्तोत्र पठण करा, अकरा वेळा करा, एक वेळा करा. नाही गणपती मंदिरात तुम्हाला बसू देत, गर्दी असेल, रविवार आहे, शेवटची संकष्ट चतुर्थी या वर्षाची, तर घरी आसन घेऊन बसा गणपती बाप्पांसमोर. सकाळी बसा, संध्याकाळी बसा, नियम नाही. पण उद्या अथर्व शीर्ष जर असं मोठ्या स्वरात महिलांनो आपल्या घरात वास्तूला सुद्धा ऐकू द्या. जिथं गणपती बाप्पांची सेवा होते ना, त्या घरात विघ्न संकट शिरकाव करू शकत नाही. गणपती बाप्पांची अखंड कृपा आपल्या लेकरा बाळांवर आपल्यावर राहते आणि तिथं ऐश्वर येतं, लक्ष्मी नांदते. म्हणून अथर्व शीर्षाची शीर्षाची सेवा अवश्य सर्वांनी करा. मुलांकडून सुद्धा सेवा करून घ्यायची आहे. उद्या मंदिरात तर आपण जाणारच आहोत. गणपती बाप्पांची सेवा, पूजा, नैवेद्य सर्व काही दर्शन झाल्यानंतर उंदीर मामाला सुद्धा एक फूल अर्पण करा. गोडाधोडाचा नैवेद्य नेलेला असेल गणपती बाप्पांना, त्यातील एक पेढा, मोदक किंवा काहीतरी गुळाचा खडा उंदीर मामांच्या जवळ जरूर ठेवा. उंदीर मामांच्या कानात तुम्हाला तुमची इच्छा बोलायची असेल तर जरूर बोला. तुमची इच्छा गणपती बाप्पांपर्यंत पोहोचलेली आहे. ज्या मंदिरांमध्ये गणपती बाप्पांच्या जवळ आपल्याला जाता येत असेल तर महिलांनी, दादांनी गणपतीच्या कानात, उजव्या कानात आपली इच्छा बोलायची आहे. हे गौरीपुत्र, हे शिवपुत्र, आणि तुमची इच्छा बोलायची आहे. तुम्ही आई आहोत आपण. कुठल्याच आईला गणपती बाप्पा गौरी मातेचं नाव घेऊन जर आपण हाक मारली, शिवपुत्रा शिवशंकरांच्या नावाने हाक मारली तर कधीच आपण खाली हात येणार नाही, एवढं तर मी नक्कीच सांगते. हाक मारून तर बघा, गणपती बाप्पांच्या कानात तुमची इच्छा बोलून तर बघा. शांत बसा आणि मग घरी यायचं आहे. गणपतीच्या चरणाजवळील एखादं फूल असेल घरी घेऊन या आणि आपल्या देवघरात ठेवायचं आहे. एक नारळ उद्या सर्वांनी गणपतीच्या चरणी जरूर अर्पण करा. एकवीस दुर्वा अर्पण करा, लाल जास्वंद अर्प अर्पण करा, लाडू, मोदक, गूळ, खोबरं, नैवेद्य जो दाखवता येईल ना तो नैवेद्य जरूर दाखवा. लहान लेकरं असतील मंदिरात किंवा घराजवळ तर त्या लेकरांना काहीतरी गोडाधोडाचा नैवेद्य जरूर दा म्हणजे बाप्पाला दाखवलेला नैवेद्य, त्यातला प्रसाद लहान लेकरांमध्ये जर वाटला ना तर यामुळे सुद्धा गणपती बाप्पांची आपल्याला खूप खूप कृप कृपा आशीर्वाद प्राप्त होत असतो. उद्या संध्याकाळी संकष्ट चतुर्थीचा चंद्रोदय रात्री आठ वाजून चौतीस मिनिटांनी होणार आहे. आपण सर्वच जण, प्रत्येकाची संकष्ट चतुर्थी करण्याची परंपरा वेगवेगळी असते. कुणी संध्याकाळी आरती करतं, कुणी चंद्रोदयाच्या वेळी करतं. तर महिलांनो, गणपती बाप्पांची कापूर आरती झाल्यानंतर, पूजा वगैरे करून झाल्यानंतर आपण उद्या संकष्ट चतुर्थीला आपल्या घरात कापूरसोबत एक वस्तू जाळायची आहे. छोटासा सुक्या खोबऱ्याचा तुकडा घ्यायचा आहे, त्यावर एक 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 करून कापूर जाळायचा आहे. तुमच्याकडं भीमसेन कापूर असो, साधा असो, बाप्पांसमोर तो कापूर जाळा. त्याबरोबर दोन लवंग जाळायचे आहे.